लाडपागे समिती नियमानुसार वारसा हक्काने नोकरी मिळावी यासाठी गेल्या अनेक वर्षापासून लढा देत असलेल्या आरती मटके या महिलेला अखेर उपोषणावर बसण्याची वेळ नगरपरिषदेने आणली असून त्या त्यांच्या दोन मुलींसह नगरपरिषदेसमोर उपोषणाला बसल्या आहेत. नोकरी द्या नाहीतर इच्छा मरणाची परवानगी द्या अशी मागणी त्यांनी निवेदनातून केली आहे. मागणीची पूर्तता होईपर्यंत आंदोलन सुरू राहील अशी भूमिका त्यांनी यावेळी घेतली आहे. नगरपालिकेत आईच्या रिक्त जागेवर वारसदार म्हणून सफाई कर्मचाऱ्याची नियुक्ती करण्याची मागणी आरती मटके यांनी केली असून त्यांचा सतत पाठपुरावा सुरू आहे. यासोबतच चुकीची माहिती देणाऱ्या अधिकाऱ्यांवर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा नोंद करावा आणि नोकरी देऊ शकत नसेल तर इच्छा मरणाची परवानगी द्यावी अशी मागणी आरतीसोबतच मुलगी वैष्णवी वय चौदा वर्ष आणि वंशिका वय आठ वर्ष यांनी उपोषणादरम्यान केली आहे. त्यामुळे या आंदोलनाची Chandur Railway शहरात चर्चा सुरू आहे. उपोषणकर्त्या आरती मटके यांच्या आई लता राजू इमले या Chandur Railway नगर परिषदेत स्वच्छता कर्मचारी म्हणून कार्यरत होत्या. त्यांनी वीस वर्षाची सेवा पूर्ण केली आहे. त्यांना सेवानिवृत्ती देण्यात यावी असा अर्ज इमले यांनी सादर केला होता. नगर परिषदेने तेरा ऑक्टोबर दोन हजार सतरा रोजी सर्वसाधारण सभेत हस्तक्षेप प्रस्तावासह नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सेवानिवृत्तीच्या तारखेपासून नियुक्ती देऊन सेवानिवृत्त केले. आईच्या रिक्त जागेवर नियुक्तीची मागणी तिची मुलगी आरती मटके हिने लाडपागे समितीच्या शिफारसीनुसार वारसा हक्क म्हणून सफाई कामगार म्हणून नियुक्तीसाठी अर्ज सादर केला, परंतु याची आजवर दखल घेण्यात आली नाही. त्यामुळे या महिलेने दोन मुलींसह उपोषण सुरू केले आहे. उपोषणाच्या पहिल्या दिवशी माजी आमदार प्राध्यापक वीरेंद्र जगताप, माजी नगरसेवक बच्चू वनरे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रशांत शिरभाते आदींनी उपोषणकर्त्या महिलेची भेट घेतली आहे.
नेमकं ह्या उपोषणाचं कारण हे आहे की मला पाच वर्ष झाले, पाच वर्षापासून हे लोक नोकरीसाठी काहीच माझं हे करत नाही आहे. आणि माझ्या आईला यांनी म्हणतात की वीस वर्ष चा अर्ज माझ्या आईने सादर केला होता की वीस वर्ष मला पूर्ण झालेले आहे, मला म्हणजे माझी प्रकृती बरोबर राहत नाही, तर मला रिटायरमेंट देण्यात यावं. पण यांनी वीस वर्ष न पाहता तिला असुशिक्षित महिलाला न समजता तिला अठरा वर्षामध्ये हिने यांनी रिटायरमेंट करून टाकलं. आता म्हणतात ती त्यांच्या वारसाला वारस हक्क मिळू शकत नाही. तर वारस हक्क कसा मिळू शकत नाही बा? चुकी तुमची आहे, तुम्ही ती दुरुस्त केली पाहिजे चुकं.
नेमकं आज हे उपोषण मांडण्याचं मागचं म्हणजे नेमकं हे उपोषण कोणाविरुद्ध मांडलेलं आहे आज तुम्ही?
मी हे उपोषण नगर परिषद के, के जो कर्मचारी है उनके विरुद्ध में मांडी हूँ मैंने, खास करके रताड़े और वा, मेघना वासनकर.
मी रताड़े सरांना हेच सांगणार की किसी भी गरीब के पेट पे पैर मारने के, पेट पे लात मारने के पहले छः बार सोचो सर. आप आपको भी बहन बेट, बेटियां है, बच्चे हैं. हम जब जब आपके ऑफिस में जाते तब तब हम हमको आप हमको अपमानित करके हकालते ऑफिस में से.
Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.